मी सगळ्यात आधी सरस्वतीताईंना मनापासून शुभेच्छा देतो की त्यांच्या माध्यमातून या कळंबोलीतल्या अनेक अ, लोकांना त्यांच्या सुखदुःखामध्ये जशी ताईंनी मदत केली आहे, तसे अनेक सामाजिक संस्थांना देखील त्यांनी त्यांच्या प्रत्येक कार्यामध्ये मदतीचा हात पुढं केलेला आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीच्या अशा सामाजिक कार्याच्या माध्यमातून त्या सतत समाजामध्ये असतात. आणि म्हणून प्रीतमजी, तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे सातत्यानं महिला वर्गाला आपलीशी वाटणारी अशी एक ताई आणि आपलंसं वाटणारं एक व्यक्तिमत्व या सर्वांना मिळालेलं आहे. मला खात्री आहे की आज वाढदिवसाच्या निमित्तानं जसं आपल्यापैकी प्रत्येकजण त्यांना शुभेच्छा देतोय, येणाऱ्या कालावधीमध्ये परमेश्वराने त्यांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण कराव्यात अशी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना व्यक्त करतो. आणि ताईंना मनपूर्वक शुभेच्छा देत असताना राजकीयदृष्ट्या त्यांना पूर्ण भारतीय जनता पार्टीची ताकद तर मिळणार आहेच आणि अजून सहकारींची पण ताकद या ठिकाणी मिळते हे पाहून खरंच आनंद आहे. मी पुन्हा एकदा ताई तुम्हाला मनापासून शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज राजकीय क्षेत्रातले प्रत्येक जण आणि लहान थोरांपासून किंवा सगळ्या कुठल्याही पक्षाचे असतील ते मला इथे आशीर्वाद देण्याकरता आलेले आहेत. सुदाम पाटील तर माझे बंधूच आहेत आणि आता काय बघायलाच नको, आम्ही दोघी बहिणी म्हणूनच वावरतो आणि प्रत्येक क्षेत्रातील मंडळी आज मला आशीर्वाद देण्याकरता आलेले आहेत. त्यांचे मी ऋण आयुष्यात कधीच फेडू शकत नाही आणि असंच प्रेम माझ्या जनतेचं माझ्यावर कायम राहू दे हे मी माझ्या गणपती चरणी प्रार्थना करेन.
पण मागच्या वेळी देखील शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं आपण अ, नगरसेविका पदासाठी उमेदवार म्हणून होत्या. आता लवकरच पनवेल महानगरपालिकेच्या पुन्हा एकदा निवडणुका लागू शकतील आणि अशा वेळी अ, आपण पुन्हा एकदा दावेदार आहात का, इच्छुक आहात म्हणून खूप मोठ्या च- अ, मोठी चर्चा चालू आहे आणि आजचा समारंभ पाहून कुठेतरी असं दिसतंय की त्याची चाहूल कुठेतरी लागलेली आहे असं दिसतंय सगळं. काय सांगा?
इच्छुक असं आहेच, पण शेवटी पक्षसृष्टी ठरवणार, आपण काही बोलू शकत नाही. त्यांनी दिलं तरी ठीक, नाही दिलं तरी ठीक, पण मला असं वाटतं की माझं काम बघता ते आपल्यावर विश्वास ठेवतील आणि या जनतेचा, गोरगरीब जनतेचा किंवा थोडा मोठ्यांचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे आणि कायम राहील असं मला आश्वासन आहे.
काम चालू राहणार. हा. वा. दादा, तुम्ही अ, म्हणजे खरोखर बंधू म्हणून तुमच्याकडे त्या अ, बोलतात, त्यांचं एकंदरीत काम पाहता आणि त्यांच्या या सगळ्या कार्याला आजच्या दिवशी काय शुभेच्छा द्याल?
सर्वप्रथम सरस्वती ताईला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. हा त्यांच्या भाजपचा अंतर्गत विषय. माझ्या हातात असता तर मी आज तिकीट जाहीर केला असता. त्याच्यामुळे मी का भाजपमध्ये नाही, त्यामुळे ते त्यांच्या पक्षश्रेष्ठीने विचार केला. पण त्यांच्या या वाढदिवसाला शुभेच्छा आणि येणाऱ्या काळात अशीच माणसं राजकारणात असावी काम करणारी, कारण बघतो आपण देशात आणि राज्यात कशा पद्धतीने कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र, हा भयानक अवस्था आहे. म्हणून चांगले काम करणारी माणसं या महाराष्ट्राच्या राजकारणात असावी असा एक विश्वास व्यक्त करतो.
सरस्वती ताई राजकारणात असू द्या किंवा नसू द्या, त्या हमेशा काम करत राहिलेले व्यक्तिमत्व आहे. आमचा एक मैत्रीचा संबंध आहे. ताई कुठल्याही पक्षात असू द्या, आमचा ताईंना नेहमी सहकार्य असणार आहे. आणि ताईचं काम पाहता ताई, मी सांगतो, भावी नगरसेविका आहे, हे फिक्स आहे.